तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्टाफ सिलेक्शन मार्फत एक हजार पंच्याहत्तर प्लस जागांची भरती निघाली आहे. यामध्ये हवालदार आणि एम टी एस पद असणारे मल्टीटास्किंग स्टाफ हे पद आहे आणि या दोन पदांसाठी मिळून टोटल एक हजार पंच्याहत्तर प्लस जागा आहे. त्यामध्ये आपल्याला मल्टीटास्किंग स्टाफसाठी जागा नंतर कळवण्यात येणार आहे असं डिक्लेरेशनमध्ये आलेलं आहे आणि हवालदार पदासाठी एक हजार पंच्याहत्तर बरोबर जागा असणार आहे. मल्टीटास्किंग स्टाफच्या जागा ह्या एक्स्ट्रा जागा असणार आहेत. त्यामध्ये पद क्रमांक एक जे आहे एम टी एस साठी दहावी पास किंवा समतुल्य कोर्स झाला असला पाहिजे. पद क्रमांक दोन साठी दहावी पास आणि त्याच्याशी समतुल्य कोर्स म्हणजे दोन्हीला वयाची अट क्वालिफिकेशन ऑलमोस्ट सेम आहे, थोडाफार फरक आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर वयाची जी अट आहे ती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट असते आणि ओबीसी कास्ट असेल तर तीन वर्षांची सूट असते. आपल्याला इथं दोन्ही सूट दिलेले आहेत इथं. आणि त्यानंतर आपल्याला एम टी एस साठी जर अर्ज करणार असाल तर अठरा ते पंचवीस वर्ष वय पाहिजे. हवालदार पदासाठी अर्ज करणार असाल तर अठरा ते सत्तावीस वर्ष वय पाहिजे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. आणि या भरतीसाठी महिलांना, S C S T caste मधल्या लोकांना आणि पीडब्ल्यूडी म्हणजे पर्सन डिसेबिलिटी वाल्यांना कोणत्याही प्रकारची फी भरायची नाही. एकही रुपया फी न भरता आपण फॉर्म भरायचा आहे. तर जनरल आणि ओबीसी वाल्यांना फक्त शंभर रुपये फी भरायची आणि तुम्ही या भरतीचा फॉर्म भरू शकता. पगाराच्या माहितीसाठी तुम्हाला जाहिरात पाहावी लागणार आहे. आणि अर्ज सुरू झाले सव्वीस जून रोजी. आज तीन दिवस झाले अर्ज सुरू होऊन आणि अर्जाची शेवटची तारीख चोवीस जुलै आहे. पेपर सुद्धा डिक्लेअर केलेत. परीक्षा जी आहे ती वीस सप्टेंबरला होणार आहे. त्यामुळे आपण या भरतीची माहिती घेऊन अर्ज लवकरात लवकर भरावा. त्यानंतर मित्रांनो ह्याची जी जाहिरात आहे ती जाहिरात जर बघायची असेल तर तुम्हाला इथं पहावर क्लिक करायचं आहे. आपण इथं जाहिरात बघूया. जाहिरातीमध्ये आपल्याला सगळी माहिती इथं विस्तृतपणे दिलेली असते. यामध्ये पेपरचं डिक्लेरेशन म्हणजे पेपर कधी चालू होणार आहेत, या सगळ्यामध्ये अर्ज कधी चालू झालेत, अर्जाची शेवटची तारीख, त्यानंतर पेपरची तारीख, पेमेंट करायची तारीख, तसेच टोल फ्री नंबर या सगळ्या गोष्टी दिलेत. नॉन टेक्निकल स्टाफ आहे एक हजार पंच्याहत्तरच्या पुढे स्टार आहे म्हणजे अजून ते सोडून अजून जागा आहेत आणि वॅकन्सीज कलेक्ट बिंग कलेक्टेड दिले म्हणजे अजून एम टी एस साठीचे पदसंख्या त्यांनी डिक्लेअर केलेली नाही आहे, पण आपण हा अर्ज भरू शकता. यामध्ये आपल्याला कास्ट वाईज जे काही वयाचे तुम्हाला सूट मिळणार आहे वयामध्ये ही सगळी इथं दिलेली आहे, सगळी वाचा. त्यानंतर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे हे देखील या फॉर्ममध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं पेपर पॅटर्न दिला आहे की पेपर कोणत्या पद्धतीने असणार आहे, मिनिमम क्वालिफिकेशन दिले आहेत किंवा प्रोसिजर काय असणार आहे सिलेक्शनची, ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. तर सगळी माहिती एकदा वाचा आणि मगच या भरतीचा अर्ज भरा. अर्ज करायसाठी डायरेक्ट तुम्हाला अर्ज करावर इथं क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या भरतीचा अर्ज एस एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवरून भरू शकताय. अगोदर फॉर्म भरला असेल, रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला असतोय, तो टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि दिलेला हा कॅप्चा कोड टाकून तुम्ही फॉर्म भरू शकताय. तसंच जर तुम्ही पहिल्यांदा फॉर्म भरताय, ह्याच्या आधी कधीच एस एस सीचा स्टाफ सिलेक्शनचा फॉर्म भरला नाही तर इथं रजिस्टर नाव जे ऑप्शन दिसतोय, आता तुम्ही इथं हायलाइट आपण रजिस्टर नावचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या पर्सनल डिटेल पासवर्ड क्रिएट करायचा आहे, ॲडिशनल डिटेल्स टाकायचे, डिक्लेरेशन भरायचं आणि फॉर्म भरायचा. त्यानंतर इथं पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा इथं आपल्याला कंटिन्यूवर क्लिक करायचं. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या भरतीचा अर्ज करू शकताय. इथं विचारलेली माहिती, आधार नंबर वगैरे सगळं टाकायचं, ओ टी पी सेंड करायचं आणि इथं प्रोसेस दिली आहे त्या प्रोसेसप्रमाणे इथं तुम्हाला सगळं फॉर्म भरायचं. सगळा फॉर्म भरून झाल्यानंतर एकदा खात्री करून तुमचे रोल नंबर, तुमचे दहावीचं पासिंग इयर, त्यानंतर त्याच्यावरची मार्क्स वगैरे सगळे डिटेल्स चेक करायचे, mobile number, email I D check करायचे आणि सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आणि हा तुम्ही रजिस्ट्रेशन करताय. त्यानंतर I D password तुम्हाला मोबाईलला मेसेज येईल, त्या मेसेजमध्ये आलेला I D password टाकायचा, I D एकदा पासवर्ड क्रिएशन करायचं, म्हणजे आलेला तुम्हाला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड चेंज करून तुम्ही तुमचा पासवर्ड ठेवू शकता. हे सगळं करून तुमचे नेम, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल्स वगैरे सगळ्या टाकायच्या. त्यांचं डिक्लेरेशन आहे ते डिक्लेरेशन क्लिअर करायचं आणि तुम्ही हा भरतीचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर मित्रांनो अधिकृत वेबसाईट देखील आपल्याला एस एस सीची मेन वेबसाईटच आहे, इथं पण रजिस्ट्रेशनचीच प्रोसेस आहे. त्यानंतर ओल्ड वेबसाईट आणि न्यू वेबसाईट दोन वेबसाईट त्यांनी तयार केलेले आहेत. त्यानंतर इथं अर्ज कसा करायचा आहे तिथं इथं डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. अधिक माहितीसाठी अठराशे तीनशे नऊ तीस छत्तीस तीस त्रेसष्ट या नंबरला कॉल करायचा आहे. डॉक्युमेंट रिलेटेड माहिती असेल तर तुम्ही कॉल करू शकता, बाकी तुम्हाला सगळी माहिती इथं मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे, तुम्ही ग्रुपचे आपल्या सदस्य नसाल तर व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला जॉईन करायचं आहे आणि टेलिग्राम ग्रुप देख चॅनल देखील आहे त्याला सुद्धा जॉईन करायचं आहे. आणि आपण इंस्टाग्रामवरती सुद्धा आलेलो आहोत, तिथे इंस्टाग्रामचा आपला हँडल दिलेला आहे. तर आपण ही सगळी माहिती वाचा आणि या भरतीसाठी अर्ज करा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.